नमस्कार मित्रांनो, आपल्याला एखाद्या व्यक्तीची आठवण एवढी बेचैन करते, एवढी आठवण त्या व्यक्तीची आपल्याला येत असते की समजत नाही आपल्याला काय करावं आणि आपलं कोणत्याच कामात मन लागत नाही, ना काही करण्याचं मन करत नाही. सकाळी उठल्यावर पण त्याच व्यक्तीची आठवण येणे आणि झोपताना देखील त्याच व्यक्तीचा विचार मनात येणे. तेव्हा तुमच्यासोबत पण असंच घडतं का मित्रांनो? आजचा व्हिडिओ पूर्ण ऐकाच, कारण या व्हिडिओमधून मी तुम्हाला हेच याचं खरं कारण सांगणार आहे की तुम्ही एकाच व्यक्तीच्या आठवणीत तडपत आहात आणि तुम्हाला त्यांची आठवण येते. चला सुरुवात करूया. 5 कारणं ऐकून घेऊया, नक्कीच तुम्ही खुश होणार. नंबर 1, सकाळी उठल्यावर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची आठवण येते तेव्हा त्या व्यक्तीने तुमची मनापासून आठवण काढलेली असते, म्हणून युनिव्हर्स त्यांच्या आठवणी तुम्हाला पाठवत असतं. त्या आठवणीच्या खेळात जेवढे तुम्ही तडपत आहात, समोरचा व्यक्ती देखील तेवढंच त्या आठवणीत तडपत राहतो. मनोविज्ञान सांगतं, जेव्हा तुमचं मन अचानक खुश असतं आणि लगेच उदास होतं, जसं की तुम्ही आता आनंदी आहात त्यानंतर तुम्ही लगेच उदास होता, जसं एखाद्याने तुमचं मन तोडलं असेल, याचा अर्थ तुम्हाला कोणी ना कोणी खूप मिस करतंय आणि त्याला तुम्ही हवे आहात. नंबर 3, जेव्हा तुम्हाला कोणी धोका देत असतं तेव्हा तुमच्या दिमागात त्या व्यक्तीचा विचार करण्याच्या क्षमतेवर त्याचा वाईट प्रभाव पडतो. तुमचं दिमाग शोक अवस्था फील करतं, म्हणजे एखाद्याचा मृत्यूच्या 20 दिवस अगोदर फील होत असतं. यापासून वाचण्यासाठी तुमचं हृदय मजबूत बनवा. लक्षात ठेवा, कोणा एकाच्या सोडून जाण्याने तुमचं आयुष्य थांबणार नाही आणि तुम्ही कोणत्याही व्यक्तीसाठी तुमचं आयुष्य खराब करू नका, कारण जीवन हे खूप अनमोल आहे मित्रांनो. या दुनियात लाखो मुलं मुली आहे. माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, तुम्हाला समजला असेलच. नंबर 4, सायकोलॉजीनुसार एखाद्या व्यक्तीची आठवण तुम्हाला सारखे सारखे येत असतील, त्या आठवणीमुळे तुमचं कोणत्याही कामावर लक्ष लागत नसेल तेव्हा समजून जा त्याच्या मनात तुम्ही आहात आणि व्यक्ती तुम्हाला मिळवण्यासाठी खरंच बेचैन आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे आणि असंच सपोर्ट करत राहा ही तुम्हाला विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून इथं आभार व्यक्त करते आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा.